गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गाड्या उमगाया बापर, उमगाया बा.
संत महंता होतील भेटी, संत महंता होतील भेटी.
संत महंता होतील भेटी, संत महंता होतील भेटी.
आनंदे नाचू वाळवंटी, आनंदे नाचू वाळवंटी.
आनंदे नाचू वाळवंटी, आनंदे नाचू वाळवंटी.
विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Mama Tukaram Patil. Happy birthday to you. बार बार ये दिन आए, बार बार ये दिन जाए, ये जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. परत एकदा सर्वांच्या वतीनं उभयतांना दोघांचेही वाढदिवस आहे, या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. क्या बात आहे, एन्जॉय. आणि त्या सुंदर कार्यक्रमात तुमची उपस्थिती, त्याबद्दल धन्यवाद.
तुकाराम पाटील साहेब यांनी देशाची सेवा करून अगदी भरभरून आयुष्य जगले आणि खरे
आम्हाला लहानाचं मोठं केलं, चांगलं आम्हाला संस्कार दिले, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
आई आणि बाबाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कठीण परिस्थितीतून आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी तर आभारीच आहे आणि तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
जेव्हा जन्म झाला त्याच्यानंतर दर मे महिना सर्वांनीच असायचो, तर तो एक अनुभव, प्रेमळ अनुभव काही कमी पडू दिला नाही मामानी. अशा या मामाला खरंच आता काय बोलणार, पण सांगायचं म्हटलं की ज्यावेळेला मी शाळेला जात होतो, आर्थिक असेल किंवा काही असेल, कधी हात मागे घेतला नाही. तरी मामाला आणि मामीला शुभेच्छा आमच्या भालेकर परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
शिवदर्शन अपार्टमेंटचे, साई दर्शन अपार्टमेंटच्या कमिटी
माझं आमचं जे फॅमिलीचं आहे, जे आमचं जवळचं नातं आहे, तानाजी पाटील आणि मी दोघं क्लासमेट होतो आणि लहानपणापासून जे आर्मीमध्ये होते किंवा शेतीमध्ये काम केलं, त्यांचं कष्ट हे समोर मी डोळ्यासमोर त्यांना आम्ही पाहिलं होतं. आणि आम्हाला वाटते की त्यावेळेला शाळेत जाणं सुद्धा आमचं कठीण होतं आम्हा लोकांना. त्यावेळेला सायकल घेऊन देणं किंवा इतर जो शाळेचा खर्च होता तो त्यांच्याकडून जो होत होता तो आमच्या फॅमिलीकडे होत नव्हता, कारण त्यांना एक सहकार्य चांगलं भेटलं होतं की त्यांचे जे वडील होते ते एक कामावरती होते किंवा एक सर्व्हिसमध्ये होते. आणि त्यानंतर त्यांनी जे शेतकरी याच्यामध्ये येऊन कामधंदा केला, सर्व काही केलं आणि आज जी त्यांच्या कष्टाला जे जे फळं आता जे आलेले आहेत, तानाजी पाटील या कृष्णा पाटील यांचं खूप खूप भाग्य आहे त्यांचं की त्यांना असे आई वडील त्यांना आज भेटलेले आहेत. आणि मी आज या विठू माऊलींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
सोसायटीच्या वतीने, माझ्या सोसायटीच्या वतीने त्यांना उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तसेच या ठिकाणी माजी सैनिक आणि वारकरी माऊली, खरोखर माऊली तुमचा धन्यवाद. तुमच्यामुळे आज या ठिकाणी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलो. आमच्या सर्वांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
गवळू गावकरी म्हणून त्यांना बोलवतोय. तुम्हाला तुकाराम पाटील कसा वाटला? मोरबाळे पुढे या या. एक गावकरी म्हणून त्यांनी लोग आते हैं, तिरंगे में लपेटकर आज भी लोग आते हैं अपनी जान.
काय बोलायचं, एक स्वा- माजी स्वातंत्र्य सैनिक आहेत. माझं खरोखरच हे ऐकून मन भरून आलंय की त्यांना पाय पकडावे. मी त्यांना खरोखरच मी आमच्या साईज्योत सोसायटीच्या वतीने नतमस्तक होतो सर्वांच्या तर्फे आणि मी त्यांना आमच्या साई साईज्योत अपार्टमेंट तर्फे अठ्याहत्तरव्या वाढदिवसाची आम्ही शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आमच्या माता अ, सौ रंजना तुकाराम पाटील यांनी, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, आता डिजिटलचा जमाना आल्यामुळे बाउंड्रीवर जे काही होते ते आपल्याला सेकंदात समजतं. परंतु त्यावेळीची जर परिस्थिती पाहिली असता, त्यावेळी कुठेतरी पोस्टाने येणारे पत्र किंवा तारेने येणारी माहिती, त्यावेळेला आमच्या माता कंटिन्युअसली त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे आपल्या मुलांना घेऊन त्यांना साथ देत राहिल्या, याचा खरोखर आम्हाला अभिमान आहे. आणि त्यांच्यामुळे आज दोन्ही अं, पाटील साहेब आणि माता या दोघांमुळे आज आम्ही इथे छातीठोकपणे होत उभे आहोत आणि देशासाठी त्यांनी दिलेल्या सहकार्य आणि त्यांच्या मुलाचं आम्हाला खरोखरच अभिमान आहे आणि आम्हाला सर्वांना साईज्योतच्या लोकांना अभिमान आहे. आणि मी सर्वांच्या तर्फे मी परत सर्वांचं तुम्हा सर्वांचं अभिनंदन करतो आणि मामांचं आणि मामींचं मी सतशा नतमस्तक होऊन पुन्हा एकदा मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी आमची सेवा केली आणि आज त्याच सेवेमुळे आम्ही आज ताट मानेने या भूमीवरती उभे आहोत. धन्यवाद मामा मामी, thank you.
जिंदगी न्योछावर करते हैं. रामकृष्ण की भूमि है, रामकृष्ण की भूमि है, घर घर में भवानी है, तिरंगा हमारी शान है, म्हणून हम हिंदुस्तानी है, हम हिंदुस्तानी है. परत एकदा तुम्हा सर्वांच्या वतीनं नक्कीच आजच्या सुंदर कार्यक्रमात तुकाराम ताण्णाप्पा पाटील आणि पूर्ण अं, रंजना तुकाराम पाटील मामा आणि मामी.
भरती पाणी मातीच्या घागरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या यमुनेचे पाणी.
महाराज की जय! भवानी! भारत माता की, भारत माता की! वंदे वंदे वंदे! भारत माता.
की धन्यवाद. उभं घ्या, फोटो घ्या. हे ह्याला दे ना, मेन माणसाला दिलं नाही यार. ह्याला दे, ह्याला दे, बाबू दे, ह्याला दे. हा, उभा राहा तिथे, उभा राहा बाबू, इथं उभं दे. हे
हो, तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. माऊली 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 रूप तुझे. माऊली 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 रूप तुझे. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावला निवसा. टाळ घोषातून साद येते तुझी, धावते वैष्णवाना दिशा.
दाटला मेघ तू सावळा, मस्तकी टिळा, लेऊनी तुळशी.
हात धर, हात धर.